माझे नाव संध्या आहे. सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले होते. सगळीकडे शहनाईचे आवाज गुंजत होते. फुलांनी मंडप सजवलेला होता. मध्ये अग्नी होता आणि मी माझ्या पतीसोबत फेरे घेत होते. हे सगळे बघून माझ्या पायाखालची जमीन सरकलेली होती आणि अचानक माझ्या पायांवर उभे राहता आले नाही आणि मी त्या अग्नीत पडले जिथे पंडितजी मंत्र वाचत होते. जसे मला आगीने वेढून घेतले, माझी किंकाळी बाहेर पडली. मी खूप घाबरले होते. तेव्हाच मला आवाज आला की काय झाले संध्या, तुला काय झाले? मी तिला माझ्या स्वप्नाबद्दल सांगितले तेव्हा ती जोरजोराने हसू लागली. मी म्हटले, तू माझ्यावर हसतेस का? मला तर भीती वाटत आहे की माझे हे स्वप्न खरं होईल की काय? प्रियंका म्हणू लागली की तू वेडी झाली आहेस. तुझ्या पालकांनी तुझ्यासाठी एक मुलगा निवडला आहे ज्याच्याशी तुझे लग्न होणार आहे. माहीत आहे का तुला असे स्वप्न का आले आहे? मी तिच्या चेहऱ्याकडे लक्ष देऊन पाहिले आणि विचारले, हो सांग, का आले आहे? तिने जोरात हसत म्हटले, जर तू सिरियल पाहणे थांबवले तर कदाचित तुला असे स्वप्न येणार नाही. सारा सारा दिवस तू सिरियल बघत असतेस. सिरियलचेच विचार तुझ्या मनात आले आहेत आणि तेच तुला स्वप्नात दिसत आहेत. मी प्रियंकाला म्हटले, बरं असं आहे तर ठीक आहे. मी लगेचच बिछाण्यावर झोपून राहिले. प्रियंका लगेच झोपली, पण मला झोप लागली नाही. कारण माहीत नाही का, पण ते स्वप्न मला खूप त्रास देत होते. मग मी विचार केला की मी या विषयावर जास्त विचार करायला नको आणि मग दुसरा दिवस उजाडला. मी बरीच स्थिर होती, पण माझ्या घरचे खूप उदास होते. अखेर त्यांची लाडकी आणि एकुलती एक मुलगी आपल्या संसारासाठी निघून जाणार होती. ते इच्छित नव्हते की त्यांची मुलगी त्यांच्यापासून वेगळी व्हावी, पण हा तर जगाचा नियम आहे की एक दिवस प्रत्येक मुलीला आपल्या सासरी जायचे असते. माझे लग्न आपल्या गावातील एका अशा कुटुंबात होत होते जे गावातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी होते. त्यांच्या खूप साऱ्या हवेल्या होत्या आणि खूप सारी संपत्ती होती. मी खूप सुंदर होते. मला माझ्या पतीच्या आईने गावातील एका लग्नात पाहिले होते. तिथेच तिने मला पसंत केले होते आणि ज्याच्याशी माझे लग्न होणार होते त्यालाही मी तिथे पाहिले होते. तो मला तिथल्या सर्व मुलांमध्ये सर्वात चांगला वाटला होता, कारण त्याला बघून आम्ही सगळ्या मुली चर्चा करत होतो. मनातल्या मनात मी विचार करत होते, काश हा माझ्या स्वप्नांचा राजकुमार बनावा आणि देवाने लवकरच माझी प्रार्थना ऐकली. पण जेव्हा त्यांनी माझ्या आईला माझ्या नात्याची गोष्ट सांगितली तेव्हा मी आनंदाने फुलून गेले होते. मी खूप आनंदित होते. मुलाची आई म्हणाली होती की मला तुमची मुलगी खूप आवडली आहे. माझे पाच मुलं आहेत. मी ही मुलगी माझ्या मोठ्या मुलासाठी निवडली आहे. मला विश्वास आहे की तुम्ही या नात्याला नकार देणार नाही. माझ्या आईने म्हटले होते की माझे पती आले की मी तुमच्याशी बोलून सांगते. त्यांनी मुलाचा फोटो दिला आणि ते निघून गेले. त्यांनी सांगितले की मला विश्वास आहे की तुम्हाला आमचा मुलगा नक्कीच आवडेल. रात्रीच्या वेळी आईने पप्पांना याबद्दल सांगितले आणि त्यांना या नात्याबद्दल माहिती दिली. तर पप्पा म्हणाले की यांच्या गावात खूप जमिनी आणि संपत्ती आहे. ते खूप श्रीमंत आहेत. आपली मुलगी भाग्यशाली आहे की तिचे नाते इतक्या मोठ्या घराण्यातून आले आहे.
पप्पा म्हणाले की या नात्यासाठी लगेच होकार दे आणि आपण लवकरच आपल्या मुलीचे लग्न त्यांच्या मुलासोबत करू. पण त्याआधी माझ्या मुलीची आवड आणि तिचे मत विचार. मी तिला नकार देऊ इच्छित नाही. मम्मी पप्पा खूप आनंदित होते. जेव्हा आईने मला मुलाचा फोटो दाखवला तेव्हा माझ्या आनंदाला पारावार नव्हता, कारण हा तो मुलगा होता ज्याला मी त्या स्वप्नात पाहिले होते आणि जो माझ्या मनाला स्पर्शून गेला होता. हा मुलगा मला खूप आवडला होता, कारण तो खूपच स्मार्ट होता. मी या नात्यासाठी लगेचच होकार दिला होता. अशा प्रकारे माझे नाते या मुलासोबत ठरले होते. माझे लग्न दोन महिन्यांच्या आत ठरले होते. माझ्या सासूचे म्हणणे होते की मी लवकरात लवकर संध्याला माझ्या घरची सून बनवू इच्छिते. लवकरच तिला माझ्या घरात आणून प्रकाश आणू इच्छिते. आणि अखेर माझ्या लग्नाचा दिवस आला होता. आमचे सगळे नातेवाईक आमच्या घरी आले होते. आमचे बहुतांश नातेवाईक शहरात राहायचे. आम्ही गरीब होतो म्हणून आम्ही या गावात राहत होतो, पण तरीही इतके गरीब नव्हतो. देवाने दिलेले सर्व काही होते. माझे वडील आपली मेहनत आणि प्रामाणिक पैशाने आमचे पालनपोषण करत होते. जीवन चांगले चालले होते. आणि मग माझे नाते एका अशा कुटुंबाशी जुळले होते जिथे मी राज करणार होते. माझ्या होणाऱ्या पतीचे नाव रवी होते. ज्या दिवशी माझे नाते ठरले त्या दिवसापासून माझ्या मनात रवीसाठी प्रेम जागे झाले होते. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझे लग्न एका इतक्या श्रीमंत कुटुंबात आणि इतक्या देखण्या मुलासोबत होईल. माझी सुंदरता माझ्या सासूला खूप आवडली होती आणि मलाही रवी खूप आवडला होता. अशा प्रकारे माझे लग्न रवीसोबत झाले. पण ज्या दिवशी ते लोक वऱ्हाड घेऊन आले होते त्या दिवशी माझ्या सासूने म्हटले होते, जर तुम्हाला वाईट वाटणार नाही तर आम्हाला असे वाटते की आमच्या सुनेचे घुंगट लांब करावे, कारण आमच्या हवेलीची परंपरा आहे की आमच्या येथे वधूवर लग्नाच्या दिवशी तिच्या चेहऱ्यावर मोठे घुंगट घातले जाते आणि तिचा चेहरा लग्नाच्या दिवशी कुणीही पाहू शकत नाही. लग्नानंतर फक्त तिचा पतीच तिचे घुंगट हटवेल, त्यानंतरच सगळे तिचा चेहरा पाहतील. माझ्या आईवडिलांनी म्हटले होते की आम्हाला यावर काही हरकत नाही. माझ्या काकांची मुलगी प्रियंका, जी माझ्यासोबत खूप हसत खेळत असायची. मी दर महिन्यात दोन दिवसांसाठी काकांच्या घरी शहरात जायचे. कधी कधी प्रियंकासुद्धा आमच्या घरी यायची. त्यामुळे आमच्या दोघींमध्ये खूप घट्ट मैत्री होती. प्रियंका माझ्या लग्नामुळे खूप उदास होती. तिचे म्हणणे होते, आता तू सासरची होऊन जाशील. मी तिच्याशी मजेत म्हटले होते, तूही लवकरच लग्न कर. पण प्रियंका सध्या लग्न करायला इच्छुक नव्हती, कारण तिचे मोठे स्वप्न होते. तिचे म्हणणे होते की शिकलेल्या मुलींनी एवढ्या लवकर लग्न करू नये. जर त्यांनी शिक्षण मिळवले आहे तर त्या शिक्षणाचा फायदा घ्यायला हवा. प्रियंका अजून काही काळ नोकरी करायचे ठरवत होती. तिचे शिक्षण माझ्या लग्नाआधीच पूर्ण झाले होते, पण ती सध्या नोकरीच्या शोधात होती. तिने मला सांगितले होते की तुझे लग्न होईल, मग मीही बिझी होईल, नोकरी करायला लागेल, त्यामुळे फारसा वेळ मिळणार नाही, पण आपण फोनवरून बोलत राहू. तिने मला सांगितले होते की तू सासरी गेल्यावर मला तुझ्या नंबरवरून कॉल कर. मी तिला म्हटले होते, हो, मी माझ्या पतीला सांगेल की तो मला एक नवीन मोबाईल आणून देईल, मग आपण दोघी खूप गप्पा मारू.
विदाईच्या वेळी मी खूप रडले होते, कारण लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी मला खूप लाडाने वाढवले होते. त्यांना आशा होती की त्यांच्या मुलीला सासरीही खूप प्रेम मिळेल, कारण माझ्या सासूसोबत आणि पतीसोबत माझ्या चार दीरसुद्धा होते. माझ्या सासूचे म्हणणे होते, आमच्या घरात सून नाही तर मुलगी येणार आहे, आम्ही तिला खूप प्रेम करू. माझ्या चेहऱ्यावर अजूनही लांबलचक घुंगट होते. जेव्हा मला हवेलीच्या आत आणले गेले तेव्हा माझे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. घुंगटामुळे मला काही दिसत नव्हते, फक्त मला लोकांचे आवाज येत होते. आणि मग थोड्या वेळानंतर मला माझ्या खोलीत पाठवण्यात आले. माझ्या सासूने मला कडक शब्दात सांगितले होते की तुझे घुंगट काढायचे नाही, जोपर्यंत तुझा पती तुला पाहत नाही तोपर्यंत तू काही पाहायचे नाही. मी माझ्या सासूला सांगितले होते, हो मी असेच करेल. मी खोलीत वधूसारखी बसले होते आणि विचार करत होते की जेव्हा माझा पती खोलीत येईल तेव्हा मी त्याच्याशी काय बोलेल. मला विचार करताच आनंद होत होता. माझ्या मनात लाडू फुटत होते. अखेर माझे लग्न झाले होते आणि लग्नानंतर मी पहिल्यांदा माझ्या पतीला भेटणार होते. त्याला मी फक्त एकदाच पाहिले होते, तेही दुरून. आज मी त्याला खूप जवळून पाहणार होते आणि त्याच्याशी बोलणार होते. काही वेळ गेला आणि मग माझा पती खोलीत आला. माझे हृदय जोराने धडकत होते. तो हळूहळू माझ्या जवळ आला आणि बसला. त्याने माझे घुंगट हटवले आणि माझे खूप कौतुक करायला लागला. त्याच्या कौतुकाने मी खूप आनंदित होते. असे वाटत होते की माझ्या आयुष्यातल्या सगळ्या आनंदाच्या क्षणांचा मला ठेवा मिळाला आहे. मग त्याने मला सांगितले, तू तुझा हात पुढे कर. मी जसा माझा हात पुढे केला त्याने माझ्या हातात सोन्याच्या बांगड्या घातल्या. त्याचा स्पर्श मला प्रेम भरलेला अनुभव देत होता. मी त्या बांगड्यांकडे पाहून हसत होते. तो म्हणाला, तुला या बांगड्या आवडल्या का? मी म्हटले, मला तर खूप आवडल्या, कारण या बांगड्या खूपच सुंदर आहेत. बराच वेळ तो माझ्याशी बोलत राहिला. मग थोड्या वेळाने तो म्हणाला, घुंगट टाकून घे. मी म्हटले, आता घुंगट काढायची काय गरज आहे? तर तो म्हणाला, आता घुंगट काढण्याची विधी पूर्ण झाली नाहीये. आमच्याकडे ही लग्नाची एक खूप महत्त्वाची विधी आहे. मला समजलेच नाही की तो काय म्हणू इच्छित होता. मी घुंगट काढले. त्याने सांगितले, मी थोड्या वेळात येतो. मी पुन्हा खोलीत एकटी बसून त्याची वाट पाहत राहिले. मी माझे घुंगट काढले होते. थोडाच वेळ गेला तेव्हा पुन्हा खोलीत कोणीतरी आले. मला समजले की माझा पती आला असेल. त्याने माझे घुंगट उचलले नाही. तो माझ्या बाजूला बसला आणि दोन्ही हात धरले. तो पुन्हा माझ्या हातात बांगड्या घालायला लागला. मी पटकन माझे घुंगट हटवले आणि त्याच्याकडे पाहिले तेव्हा माझे होश उडाले. मी पटकन मागे सरकले आणि म्हणाले, ही काय बेशिस्ती आहे? तेव्हा तो म्हणाला, ही काही बेशिस्ती नाहीये. तुला या बांगड्या आवडल्या नाहीत का? त्याचे बोलणे ऐकून मी खूप घाबरले होते. तो माझा नवरा नव्हता तर तो माझा दीर होता. पण तो मला सांगत होता, मी पण तुझा नवरा आहे. मी म्हणाले, हा कसला विचित्र विनोद चालला आहे? चल माझ्या खोलीतून निघून जा, मला तुझ्या भाऊची वाट पाहायची आहे. तो म्हणाला, तुला कदाचित अजून माहीत नाही, पण मी पण तुझा नवरा आहे. मी म्हणाले, आता मी माझ्या नवऱ्याला बोलवते. मी बिछाण्यावरून उठून दरवाजाकडे चालायला लागले तेव्हा त्याने माझा हात धरला आणि म्हणाला, अरे तू का विश्वास ठेवत नाहीस की मी तुझा नवरा आहे? त्याचे हे बोलणं ऐकून माझ्या डोळ्यांतून अश्रू येऊ लागले. तो माझ्याशी थोडा वेळ बोलत राहिला आणि मी शांतपणे त्याच्या गोष्टी ऐकत राहिले, कारण त्याच्या गोष्टी ऐकण्याशिवाय माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता.
मी ही नवीन नववधू होते आणि कोणत्याही प्रकारचा हंगामा करायचा नव्हता. काही वेळाने तो माझ्या खोलीतून निघून गेला आणि मग तिसऱ्या क्रमांकाचा भाऊ आला. त्यानेही माझा हात पकडून मला कंगन घातले. आता मला समजले होते की माझ्याबरोबर काय घडते. मी जोरजोरात रडू लागले. अशा प्रकारे माझ्या दोन्ही हातात पाच पाच जोड्या कंगन आले होते. या कंगनांना मिळून मला आनंद होत नव्हता, उलट मला दुःख होत होते की हे सर्व मला आपली पत्नी मानत होते, पण माझे लग्न तर रवीशी झाले होते. मी रवीची वाट बघत होते. जेव्हा चौघे भाऊ माझ्यावर आपापली मुंहदिखाई करून गेले तेव्हा पुन्हा रवीच्या येण्याची वेळ आली. मी रवीला विचारले, रवी हे काय चालले? तुझे भाऊ माझ्या खोलीत का आले होते आणि ते स्वतःला माझा नवरा का म्हणत होते? माझे लग्न तर तुझ्याशी झाले आहे. रवी म्हणाला, तुला कदाचित माहीत नाही, पण आमच्या गावाची हीच प्रथा आहे. मी त्याच्या बोलण्यावर चकित झाले. मी विचारले, ही कसली प्रथा? तर तो म्हणाला, तुझे लग्न फक्त माझ्याशी नाही तर माझ्या चारही भावांशी झाले आहे. माझे सगळेच भाऊ तुझे नवरे आहेत. मी म्हणाले, हे कसे शक्य आहे? तो म्हणाला, हे तुझ्या आईवडिलांनी तुला सांगितले नसेल, कारण आमच्या गावात असा रिवाज आहे की जेव्हा मुलीचे लग्न मोठ्या मुलाशी होते तेव्हा उरलेले लहान भाऊसुद्धा तिचे पती मानले जातात. मी म्हणाले, पण मी अशा कोणत्याही प्रथेबद्दल कधी ऐकले नाही. माझा नवरा म्हणाला, तू गावाबद्दल फारसे काही जाणत नाहीस म्हणून तुला हे माहीत नसेल, पण आमच्याकडे असेच लग्न होतात. मी माझ्या नवऱ्याला सांगितले, पण मी अशा वातावरणात राहू शकत नाही. माझा नवरा मला धीर देत आणि प्रेमाने समजावू लागला. तो माझे केस कुरवाळत होता आणि माझे हात धरत होता, पण मी त्याच्याशी उद्धटपणे वागू लागले. मी म्हणाले, तुमचे काहीतरी वाईट होईल. तुम्ही माझ्याशी फसवणूक केली आहे. माझे लग्न तुमच्याशी झाले आहे, पण तुम्ही सांगता की माझे लग्न सगळ्या भावांशी झाले आहे. हे कसे शक्य आहे? देव तुम्हाला कधी माफ करणार नाही. तुमचे काहीतरी वाईट होणार आहे. माझे एवढे बोलणे होते आणि माझा नवरा चटकन उठला आणि त्याने माझ्या गालावर एक जोरदार थप्पड मारली. तो म्हणाला, बेशिस्त मुलगी, मी तुला कितीतरी वेळापासून प्रेमाने समजावतोय, पण तुला काहीच समजत नाहीये. तुला माहीत नाही की हा आमच्या गावचा खूप जुना रिवाज आहे आणि आमच्याकडे हा रिवाज खूप महत्त्वाचा आहे. आता तू या रिवाजाबद्दल काहीच माहीत नाही असं म्हणतेस, तर त्यात आमची काय चूक आहे? माझ्या नवऱ्याच्या या वागण्यावर मी खूप जोरजोरात रडले आणि मग माझ्याबरोबर तेच घडले जे माझ्याबरोबर घडायला नको होते, ज्याची मला खूप भीती होती. आधी माझ्या नवऱ्याने माझ्यावर हक्क गाजवला आणि नंतर एक एक करून त्याचे सर्व भाऊ आले. माझे सासर म्हणजे माझ्यासाठी एखाद्या अग्नीपेक्षा कमी नव्हते, ज्यात मला रोज तडपायला लागत होते. मला समजत नव्हते की माझ्याबरोबर हे कसे घडते. अशा कोणत्या प्रथेबद्दल मी कधी ऐकले नव्हते. मग या घरात या प्रथेला इतकं महत्त्व का दिले जात होते? रोज माझ्याशी फक्त माझा नवरा नाही तर माझे सगळे दीर मधुचंद्र साजरा करायचे. हा काळ माझ्यासाठी खूप कठीण होता. मी रोज फुटून फुटून रडायची. माझ्या सासूचे वागणे पण माझ्याशी खूप वाईट झाले होते. लग्नाआधी तिचे वागणे माझ्याशी खूप चांगले होते, पण लग्नानंतर तिचे वागणे पूर्ण बदलले होते. मी माझ्या सासूला सांगितले, तुम्ही माझ्या आईवडिलांना सांगितले होते की माझे लग्न तुमच्या मोठ्या मुलाशी रवीशी होणार आहे.
सासू म्हणाली, मीही सासरी आल्यावर मला तीन पती होते. ते काही काळातच सर्वजण या जगातून निघून गेले आणि मी त्यांच्या मुलांची आई बनले. माझी ही पाच मुले त्यांचीच आहेत. तुला माहीत आहे का या गावात सर्वात नशीबवान स्त्री कोण आहे? मी रडत विचारले, कोण? तेव्हा माझ्या सासूने उत्तर दिले, ती स्त्री सर्वात नशीबवान आहे जिने केवळ फक्त एका पुरुषाशी लग्न केले आहे आणि तो तिचा एकमेव पती आहे. ती एकटीच त्याची पत्नी बनून पूर्ण आयुष्य जगू शकेल. पण ज्यांच्या सासरी अनेक भाऊ आहेत त्यांना त्या सर्वांना आपला पती मानावे लागते. हे ऐकून माझ्या मनात एक विचार आला, देवा तुझ्या सर्व मुलांना काहीतरी हो, जेणेकरून मला या नरकातून सुटका मिळेल. अद्याप मला माझ्या माहेराशी भेटायलाही परवानगी नव्हती. मी एकदा सासूला सांगितले की मला माझ्या आईवडिलांना भेटायला जायचे आहे. तेव्हा सासूने सांगितले, आपल्या इथे असा रिवाज आहे की सुनबाईला कोणतीही खुशखबर नसताना माहेराला जायची परवानगी दिली जात नाही. मी म्हणाले, तुम्ही मला इकडे आणल्यानंतर माझ्यासोबत असे का झाले? तुम्ही सांगितले नव्हते की तुमच्या घरातील इतरही लोक माझ्यावर हक्क सांगणार आहेत. माझी सासू हसत म्हणाली, तू अजूनही समजली नाहीस का? आपल्या गावात मुलींचे लग्न घरातील सगळ्या पुरुषांसोबतच मानले जाते. तुझा नवरा म्हणजे आता फक्त रवी नाही, तर त्याचे सगळे भाऊही तुझे पती आहेत. मी अजूनही रडतच होते. मला काहीही बोलायची हिंमत नव्हती. सासूने पुढे सांगितले, तुझ्या आईवडिलांना याबद्दल पूर्ण माहिती होती, पण त्यांनी तुला सांगितले नाही. कदाचित तुला धक्का बसला असता, पण आता तू या घरात आली आहेस आणि तुला आमच्या गावाच्या प्रथानुसार वागावे लागणार आहे. हे तुझे नशीब आहे. मी सासूच्या बोलण्यावर विश्वासच ठेवू शकत नव्हते. मला एकदम वाटले की मी एखाद्या पिंजऱ्यात अडकल्यासारखी आहे, ज्यातून बाहेर पडणे आता अशक्य आहे. माझे लग्न जणू फक्त एक औपचारिकता होती आणि आता माझे आयुष्य या गावाच्या प्रथांमध्ये अडकून पडले होते. रोज रवी आणि त्याचे भाऊ एकत्र माझ्यावर हक्क गाजवायचे. त्यांच्या या वागण्याने मी रोज तुटत होते. मला माझ्या आईवडिलांची खूप आठवण यायची, पण सासरच्या घरात मला त्यांच्याशी बोलण्याची परवानगी नव्हती. सासूने स्पष्ट सांगितले होते की आमच्या गावात असा रिवाज आहे की मुलगी आपल्या माहेराशी तेव्हापर्यंत बोलू शकत नाही जोपर्यंत तिच्याकडून कोणतीही खुशखबरी मिळत नाही. मी विचारले, खुशखबरी म्हणजे काय? तर सासूने हसत उत्तर दिले, खुशखबरी म्हणजे तुझ्या लेकराची बातमी. जेव्हा तू आई होशील तेव्हा तुला तुझ्या आईवडिलांशी बोलायला आणि भेटायला मिळेल. हे ऐकून माझ्या मनात दुःखाची लाट आली. मी काय करावे? माझ्यासाठी या गावाचे आयुष्य एक असह्य जेल बनले होते. प्रत्येक दिवस म्हणजे एक नवा संघर्ष होता. माझ्या सासरच्या या प्रथेमुळे मी निशब्द झाले होते. त्यांना विरोध करण्याची हिंमत माझ्याकडे नव्हती, कारण गावात या प्रथेला अत्यंत महत्त्व होते. मी रोज फक्त देवाकडे प्रार्थना करायची की माझ्या जीवनात काहीतरी बदल होईल, पण माझ्या डोळ्यात फक्त आसवे होती आणि मनात काहीही आशा उरली नव्हती. मी आश्चर्यचकित होऊन सासूकडे पाहिले आणि विचारले, अखेर हा कसला रिवाज आहे? जर मला कधीही मुलं झाली नाहीत तर याचा अर्थ मी कधीच माझ्या आईवडिलांना भेटू शकणार नाही का? माझी सासू मला म्हणाली की शुभ शुभ बोलायला शिक मुली. जर तू आयुष्यभर आई झाली नाहीस तर माझ्या मुलांचे घराणे कसे पुढे जाईल?
तू आई बनूनच राहशील. जर तुला तुझ्या आईवडिलांना भेटायचे असेल तर लवकरच मला आजी बनण्याची गोड बातमी दे, नाहीतर आयुष्यभर तुझ्या आईवडिलांपासून तुला दूर ठेवीन. तिचे बोलणे ऐकून मी अजून जोरात रडायला लागले. माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून ती म्हणाली, शांत होऊन जा. जर तुझ्या ओरडण्याचा आवाज शेजाऱ्यांपर्यंत गेला तर लोक काय म्हणतील? त्याचवेळी माझा दीर, जो माझ्या नवऱ्यापेक्षा लहान आहे, तो आला आणि मला म्हणाला, चल संध्या, आतल्या खोलीत जाऊया. मी त्याचा हात झटकला आणि म्हणाले, हट, माझ्यापासून दूर राहा, मला हात लावू नको, तू माझा नवरा नाहीस. तरीसुद्धा तो मला प्रेमाने बोलत होता. मी त्याला धक्का दिला आणि त्याचा चेहरा उदास होऊन तो निघून गेला. मग माझा नवरा घरी आला आणि तोही मला प्रेमाने समजवायला लागला. तो म्हणाला, चल आतल्या खोलीत जाऊया. मी त्याच्यासोबत आतल्या खोलीत गेले आणि त्याला सांगितले की मला माझ्या आईवडिलांना भेटायचे आहे आणि मी तुझ्या भावांना माझे पती मानत नाही. माझे लग्न फक्त तुझ्याशी झाले आहे. मी फक्त तुलाच माझा नवरा मानते. यावर माझा नवरा म्हणाला, तू का मान्य करत नाहीस की आम्ही सगळे तुझे पती आहोत? यात तुझाच फायदा आहे. आम्ही सगळे तुझी किती काळजी घेतो, तुझ्यावर किती प्रेम करतो. तू बघितले नाहीस का की तुझ्या हातात किती बांगड्या भरल्या होत्या? जर तू फक्त माझी पत्नी असतीस तर तुला फक्त दोनच बांगड्या मिळाल्या असत्या, पण आम्ही सगळ्या भावांनी तुला एकूण दहा बांगड्या घातल्या. मी म्हणाले, मला या बांगड्यांचा लोभ नाहीये, तुला हव्या असतील तर परत घे, पण मी फक्त तुलाच माझा पती मानते. हे ऐकून माझ्या नवऱ्याला राग आला आणि तो ओरडत म्हणाला, तुला समजत का नाही? आमच्या घरी असेच चालते आणि तुला तुझ्या आईवडिलांना भेटायला मिळणार नाही. हे बोलून तो खोलीतून बाहेर गेला आणि मी कधीपर्यंत रडत बसले हे मला कळलेच नाही. मी देवाकडे प्रार्थना केली की मला कधीच मुले होऊ नयेत, कारण मी या राक्षसांच्या मुलांची आई बनू शकत नाही. मला काहीही करून या नरकातून बाहेर पडायचे आहे. या पाच राक्षसांपैकी प्रत्येक रात्री एक एक जण माझ्याकडे येतो तेव्हा मला जाणवते की मी या नरकात जळत आहे. माझ्या वेदनांचा अंदाज कोणीच लावू शकत नाही. आता मी काहीही करू शकत नाही, कारण इथून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग माझ्याकडे नव्हता. माझ्या सासूने या हवेलीत खूप नोकर ठेवले आहेत, जे हवेलीच्या बाहेर पहारा देतात. कितीतरी दिवस असेच गेले. माझ्याकडे ना मोबाईल होता, ना मी हवेली बाहेर जाऊन माझ्या आईवडिलांना भेटू शकत होते. या सगळ्याची आता मला जणू सवयच लागली होती आणि मी स्वतःला हळूहळू या घराच्या वातावरणात सामावून घेतले होते. एके दिवशी माझे आईवडील मला भेटायला आले. तेव्हा नोकराणीने मला सांगितले की तुमचे आईवडील तुमच्या भेटीसाठी आले आहेत. तेव्हा मी खूप आनंदाने त्यांना भेटायला गेले. पण माझ्या आईवडिलांनी मला बघताच तक्रार केली आणि म्हणाले, आम्हाला कधीच माहीत नव्हते की आमची मुलगी लग्नानंतर इतकी बदलेल. हे ऐकून मी चकित होऊन माझ्या पप्पांकडे पाहिले. ते असं का म्हणत होते? अचानक माझ्या सासूने सांगितले की हो भाऊ, आम्ही तर तुमच्या मुलीला नेहमीच सांगत असतो की तिच्या आईवडिलांना भेटून ये, पण तीच नाही जात. तिने त्यांना सांगायला पाहिजे होते की इथे परंपरा आहे की मुलगी आई होईपर्यंत तिच्या आईवडिलांना भेटायला जाऊ शकत नाही. आणि सासूने माझ्या आईवडिलांना अजूनही खूप खोटे सांगितले. तिने त्यांना सांगितले की मी घरात काहीच काम करत नाही, माझ्या नवऱ्याला खुश ठेवत नाही आणि दिवसभर माझ्या खोलीत टी व्ही बघत बसलेली असते. माझी आई तर मला खूप विचित्र नजरेने बघत होती, जणू तिला सगळ्यांच्या समोर लाज वाटत होती, कारण माझ्या सासूने त्यांच्यासमोर अशा प्रकारचे खोटे सांगितले होते.
काही वेळ बसून आईवडील निघून गेले. जाताना त्यांनी मला त्यांच्याकडे येण्यासही सांगितले नाही. मला सासूच्या या वागण्यावर खूप राग आला. मी या घरात खूप त्रास सहन करत होते, पण एक चांगली गोष्ट म्हणजे हे पाचही लोक माझ्यावर खूप प्रेम करत होते. ते इतकं प्रेम करत होते की मी एखाद्या कामासाठी सांगितले की ते पाचही धावत येत आणि माझे काम लगेच पूर्ण करत. एका दिवशी मला पाणीपुरी खायचे मन होते, म्हणून मी माझ्या नवऱ्याला पाणीपुरी मागितली. त्याचवेळी त्याच्या इतर भावांनीही ऐकले आणि त्यांनी लगेच घरात खूप साऱ्या पाणीपुरी आणून ठेवल्या. पाचही जण त्यांच्या हातात पाणीपुरी घेऊन उभे होते आणि म्हणत होते, पहिले मी आणले, आधी माझे खा. मी त्यांना बघून खूप हसू लागले, कारण ते पाचही माझ्यासाठी इतके लट्टू झाले होते. ते खरोखर मोठे मूर्ख होते. मला वाटले की या मूर्खपणाचा फायदा घेऊन इथून पळून जाण्याचा प्रयत्न करायला हवा. एके दिवशी मी या पाच भावांपैकी सर्वात मोठ्या मूर्ख भावाला निवडले, जो मला या हवेली आणि गावातून बाहेर काढू शकेल. मी ठरवले की गाव सोडून शहरात जाईल आणि शहरात गेल्यावर माझ्या काकांच्या घरी जाऊन आयुष्य घालवेन. मी माझ्या सर्वात लहान दिराशी बोलले आणि त्याला सांगितले की मला शहर फिरायला जायचे, तू मला घेऊन जाशील का? त्याने लगेच म्हटले, हो, पण कोणालाही हे कळू नये, कारण जर आईला काही समजले तर ती खूप रागावेल. मी त्याला विश्वास दिला की नाही नाही, तिला काहीच समजणार नाही. माझी सासू झोपलेली असताना माझा दीर मला शहर फिरायला घेऊन गेला. त्याने मला सांगितले की डॉक्टरांनी सांगितले आहे की मी आई बनणार आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. ज्या गोष्टीची मला भीती होती तेच झाले होते. माझ्या दिराला जेव्हा हे कळाले की मी आई होणार आहे तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार नव्हता. तो मला खूप काळजीपूर्वक गावात परत घेऊन आला. हवेलीमध्ये पोहोचल्यावर माझ्या सासूला समजले की मी आणि माझा दीर शहर फिरून आलो आहोत आणि तिने ही गोष्ट सांगितली होती की मी आई बनणार आहे. हेच ते कारण होते की माझ्या सासूने शहर फिरण्याच्या गोष्टीवर राग व्यक्त केला नव्हता. आणि जेव्हा त्यांना बाळाची बातमी कळाली तेव्हा त्यांचा आनंद अगदी गगनात मावत नव्हता. त्या सगळं विसरून गेल्या आणि संपूर्ण वाड्यात मिठाई वाटली होती. ही बातमी माझ्या माहेरीसुद्धा पोहोचवली गेली होती, पण माझ्या माहेरून कोणीही माझी भेट घ्यायला आले नव्हते. मी माझ्या सासूला सांगितले होते की आता तरी मला माझ्या माहेरी जाऊ द्या. माझी सासू म्हणाली की नाही, आता तू तुझ्या माहेरी जाऊ शकत नाहीस. जोपर्यंत बाळ जन्मत नाही तोपर्यंत तू या वाड्यातून एक पाऊलसुद्धा बाहेर टाकू शकत नाहीस. मी विचारले, अखेरीस हे कोणते रिवाज आहेत जे तुम्ही माझ्यावर लादत आहात? माझी सासू म्हणाली, तुला जास्त राग आणू नकोस, तुझी तब्येत सध्या ठीक नाही, तू घरीच राहा आणि विश्रांती घे. मी पुन्हा माझ्या खोलीत जाऊन हमसून रडू लागले होते की माझ्या नशिबात काय लिहिले आहे. जितके मी इथून पळून जाण्याचा प्रयत्न करते तितके इथेच अडकत जाते आणि आता माझ्याकडे इथून बाहेर पडण्याचा दुसरा कोणताच मार्ग नव्हता. मी खूप मोठ्या संकटात सापडले होते. मी विचारही केला होता की मी माझे जीवन संपवावे, पण नंतर मला या बाळाचे स्मरण झाले की या निष्पाप बाळाची काही चूक आहे, कारण माझ्या जीवनाबरोबर याचेही जीवन संपेल. पण मग विचार करायला लागले की हे बाळ नक्की कुणाचे आहे, माझ्या नवऱ्याचे की माझ्या चार चार दिरांचे? हे मलाही माहीत नव्हते. मला समजत नव्हते की मी काय करू. मी खूप मोठ्या गोंधळात अडकले होते. आता माझे सर्व दिवस आणि रात्री रडूनच जात होते. माझी सासू म्हणाली, तू या घरात मनहुसी पसरवली आहेस, तू नेहमीच रडत असतेस. इतक्यात रवी आला आणि विचारले, इथे काय चालले आहे? तेव्हा माझी सासू म्हणू लागली की तुझी बायको आई बनणार आहे आणि तेव्हापासून सतत रडत आहे.
हिच्या बाळाच्या तब्येतीवर वाईट परिणाम होऊ शकतो. मी म्हणाले, मी या बाळाला जन्म देणार नाही, भले मी माझे जीवन संपवीन. माझा नवरा म्हणाला, मी तुला मरू देणार नाही आणि या बाळालाही काही होऊ देणार नाही. तू प्रयत्नही करू नकोस. त्याच्या अशा शब्दांमुळे मला शांत राहावे लागले. घरात खूप आनंद साजरा केला जात होता. सर्वजण या विचाराने आनंदी होते की हे बाळ कुणाचे आहे, पण सर्वात जास्त आनंद माझ्या सासूला होता. काही दिवस असेच गेले. माझी तब्येत आता दिवसेंदिवस खालावत चालली होती, कारण मला काहीही खाणेपिणे आवडत नव्हते आणि कोणाशी बोलणेही आवडत नव्हते. सारा दिवस मी खोलीत एकटीच बंद राहायची. जेव्हापासून माझ्या गर्भवती असण्याची बातमी समजली होती तेव्हापासून कोणीही माझ्या जवळ येत नव्हते, कारण बाळाच्या येण्याच्या बातमीने सर्वजण आनंदी होते. मला माझ्या माहेरच्या लोकांची आठवण येत होती, पण ना मी त्यांना भेटू शकत होते ना त्यांच्यातला कोणी माझी भेट घेण्यासाठी येत होता. काही वेळा मी माझ्या सासूला माझ्या आईशी फोनवर बोलताना ऐकले होते. मला समजले की माझ्या घरच्यांना माझी खबर घ्यायची असते तर ते माझ्या सासूकडे विचारत होते, पण माझ्या आईवडिलांना माझी आठवण येत नव्हती. अखेर माझ्या सासूने त्यांना माझ्याविषयी गैरसमज करून दिला होता. काही दिवसांनी मी पाहिले की माझ्या काकांची मुलगी प्रियंका मला भेटायला आली होती. ती खूप आनंदी दिसत होती. मला पाहताच तिने पटकन मला मिठी मारली होती. माझी सासूही तिथेच होती. प्रियंका मला पाहून खूप आनंदी झाली होती, पण माझी सासू विचार करत होती की ही मुलगी कोण आहे. जेव्हा मी माझ्या सासूला प्रियंकाविषयी सांगितले तेव्हा ती प्रियंका आणि मला वेगळे करण्याचा प्रयत्न करत होती. पण मी ठरवले होते की जरी माझ्या घरच्यांबद्दल गैरसमज झाला असेल तरीही प्रियंकासोबत मी काहीतरी बोलूनच राहील. माझी सासू माझ्या खोलीत सतत बसलेली होती. प्रियंका तिच्या घराच्या गोष्टी मला सांगत होती, पण माझे लक्ष प्रियंकाकडे नव्हते. प्रियंका म्हणाली की मी खूप काळापासून तुझी भेट घ्यायला आतुर होते. मी ठरवले होते की मी गावात येताच तुझ्या सासरी नक्कीच जाईल, जेणेकरून तुझी भेट घेऊ शकेल. मी वारंवार विचार करत होते की प्रियंकाशी मी कसे बोलू. मी मनातच देवाकडे प्रार्थना करत होते की मला प्रियंकाशी बोलण्याची संधी मिळो आणि माझी सासू खोलीतून निघून जावो, कारण प्रियंकाच एकटी होती जी माझी पूर्ण गोष्ट ऐकू शकत होती आणि मला या नरकातून बाहेर काढू शकत होती. मी एवढाच विचार करत होते तेव्हाच अचानक बाहेरून नोकरानी आली आणि तिने सासूला सांगितले की मालकीण, तुमच्याशी भेटायला कोणी आले आहे. माझ्या सासूला आता खोलीतून उठून जाणे भाग होते. तीच त्यांची मोठी मजबुरी झाली होती, कारण त्यांचे खूप खास नातेवाईक आले होते. माझी सासू उठून गेली आणि मला प्रियंकाशी बोलण्याची एक खूप चांगली संधी मिळाली. मी प्रियंकाला म्हणाले की प्रियंका, इथे मी अजिबात आनंदी नाही. प्रियंका माझे बोलणे ऐकून अचानक घाबरली. ती म्हणाली, काय झाले? मग मी प्रियंकाला माझ्याबद्दल सगळं सांगितले. तेव्हा प्रियंका धक्का बसून म्हणाली, तू इतके दिवस सगळं हे कसं सहन केले? तिला असे वाटले की मी आधीच इथून पळून गेले असते. मग मी तिला सांगितले की मी इथून पळून जाण्याचा खूप प्रयत्न केला होता आणि मी इथून पळून जाणारच होते, पण मला कळाले की मी आई होणार आहे. आता मी इथून पळून जाऊ शकत नाही आणि मला हेही माहीत नाही की या पाच भावांपैकी कोण या बाळाचा पिता आहे. प्रियंका म्हणाली, संध्या, तुझ्याबरोबर खूपच वाईट होते. तू चिंता करू नकोस, मी तुला नक्कीच वाचवेन. मी प्रियंकाच्या पुढे हात जोडून तिला सांगितले, प्रियंका, माझ्या सासूने माझ्या आईवडिलांना माझ्या विरोधात भडकवले आहे. प्लीज तू सगळे काही ठीक कर. प्रियंका म्हणाली, हे लोक रिवाजाच्या नावाखाली तुला फसवत आहेत. खरा मुद्दा काय आहे ते लवकरच समजून येईल. तू काळजी करू नको. अचानक माझ्या खोलीत माझी सासू आली आणि आम्ही दोघी गप्प झालो.
प्रियंकाला माझ्या मनातले सांगून मला खूप आराम मिळाला. मला आशा होती की प्रियंका मला नक्कीच वाचवेल. प्रियंकाचे इथे येणे माझ्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नव्हते. काही दिवस असेच गेले. प्रियंका तिच्या शहरात परतली, कारण तिला एक महत्त्वाचा कॉल आला होता. अचानक माझ्या काकांची तब्येत बिघडली आणि प्रियंका तिकडे व्यस्त झाली होती. त्यामुळे तिला मला मदत करण्याची संधी मिळाली नाही. मी अजूनही माझ्या सासरच्या घरात सडत होते. इथे माझा प्रत्येक क्षण खूपच कठीण जात होता. बरेच महिने अशाच अवस्थेत गेले आणि मग माझ्या प्रसूतीची वेळ आली. माझी तब्येत बिघडली आणि मला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मी एका मुलीला जन्म दिला. प्रियंकावर मला राग आला होता की तिने अजूनही माझी मदत का केली नाही. मी लवकरच रुग्णालयातील नर्सकडून फोन घेतला. मला प्रियंकाचा नंबर आठवला आणि मी तिला कॉल केला. तिने माझा कॉल उचलला आणि मी तिला सांगितले, प्रियंका, तू अजूनपर्यंत माझी काहीच मदत केली नाही. मी मुलीला जन्म दिला आहे. मी माझी मुलगी या दरिंद्यांच्या हवाली करायला तयार नाही, कारण एक वेळ अशी येईल की हे लोक तिच्यासोबतही तेच करतील जे ते माझ्यासोबत करू शकले. मला हवे आहे की तू मला वाचव. प्रियंकाने सांगितले, मला माफ कर संध्या, मी एक मोठ्या अडचणीत सापडले होते. मी तुला वाचवण्यासाठी येत आहे. तू काळजी करू नको. मी सर्व काही ठीक करेल. मला आताही प्रियंकाकडून खूप अपेक्षा होती की ती येईल. माझी मुलगी बिलकुल ठीक नव्हती. जेव्हा माझ्या सासूने माझ्या मुलीला घेतले तेव्हा ती खूप आनंदी झाली. थोडा वेळ गेला होता की प्रियंका पोलीस घेऊन रुग्णालयात आली होती. पोलिसांसोबत महापोलीसही उपस्थित होते. प्रियंकाची पोलीस स्थानकात चांगली ओळख होती. मला खूप आनंद झाला कारण प्रियंका माझ्या मदतीसाठी आली होती. पोलिसांना माझ्या विधानाची आवश्यकता होती. मी पोलिसांना सगळं सांगितले. रुग्णालयात पोलीस पाहून माझ्या सासरच्यांचे होश उडाले होते, कारण हे पोलीस शहरातले होते. मी त्यांना सांगितले की माझ्यासोबत काय काय केले गेले आहे. तेव्हा माझी सासू आणि माझ्या पतीसहित चारही दिरांना अरेस्ट करण्यात आले. पोलिसांनी माझ्या सासूला सांगितले की एक स्त्री असून तुम्हाला लाज वाटत नाही का दुसऱ्या स्त्रीच्या बाबतीत असे करताना? आम्ही तुमच्या गावातील या प्रथेचे रूपांतर करणार आहोत. तुमच्या गावात जे लोक मुलींचे लग्न त्यांच्या सर्व मुलांसोबत करतात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला जाईल. त्यांना अरेस्ट केले जाईल आणि त्यांना कठोर शिक्षा दिली जाईल, कारण या मुलीने तिचे विधान दिले आहे. माझी सासू म्हणाली, साहेब माफ करा, हे सर्व आमच्या गावात होत नाही. हे सर्व मी जाणून बुजून केले, कारण जर माझ्या पाचही मुलांच्या वेगळ्या पत्न्या आल्या तर भविष्यकाळात माझ्या घराची मालमत्ता वेगवेगळ्या भागात विभागली जाईल. जोपर्यंत मुठ्ठी बंद राहते तोपर्यंत त्यात ताकद राहते, पण जेव्हा मुठ्ठी उघडते तेव्हा पाचही बोटे एकमेकांपासून वेगळे होतात. मला हेही आवडत नाही की माझ्या मालमत्तेचे विभाजन होईल किंवा माझे मुलं वेगळे होतील. त्यांना एकत्र ठेवण्यासाठी मी त्या मुलीला सांगितले की तू माझ्या पाचही मुलांसोबत लग्न केले आहेस आणि माझ्या मुलांनीही तेच केले जे मी त्यांना सांगितले होते. मी या मुलीला सांगत राहिले की आमच्या गावाचा हा रिवाज आहे. आमच्या गावाचा हा रिवाज अनेक वर्षांपासून आहे. मी हे सर्व काही माझ्या मुलांना आणि माझ्या मालमत्तेला एकत्र ठेवण्यासाठी केले आहे. पोलीस निरीक्षकाने माझ्या सासूला भरपूर गोष्टी सांगितल्या आणि तिला अरेस्ट केले. माझ्या सासूने आपल्या गुन्ह्याची कबुली केली. माझे आईवडीलही आले. जेव्हा त्यांना माझ्या सासूची सत्यता समजली तेव्हा त्यांनी पोलिसांना सांगितले की या स्त्रीला कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे. माझ्या घरच्यांनीही माझ्याशी वर्तनाबद्दल माफी मागितली. मी प्रियंकाची खूप आभारी होते, कारण तिने मैत्रीण आणि बहीण होण्याचा हक्क निभावला होता. तिने मला या दरिंद्यांपासून वाचवले. माझी सासू आणि माझे चारही दीर मला खूप प्रेम करतात.
या सर्वांबद्दल मी त्यांना कायद्यापासून वाचवले. पण पोलिसांनी त्यांना कडकपणे सांगितले की या गावात कुणाच्या मुलीसोबत असे कधीही होऊ नये. जर कोणत्याही व्यक्तीने पुन्हा अशी चूक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल. पोलिसांच्या या धमकीने गावातील सर्वच लोक घाबरले होते. तर माझी सासू, जिला शिक्षा मिळणार होती, ती माझ्यामुळे आपल्या मुलांसोबत वाचली होती. पण मी माझ्या पतीला सांगितले की जर तुम्हाला माझ्यासोबत जीवन व्यतीत करायचे असेल तर तुम्हाला मला इथून घेऊन जावे लागेल. माझ्या मते तुम्हाला जीवन व्यतीत करावे लागेल, अन्यथा मला घटस्फोट देऊन स्वतःपासून वेगळे करा. मी माझ्या मुलीसोबत आनंदाने राहीन. मला तुमच्या कुटुंबाची काही आवश्यकता नाही. मी तुमच्या घरच्यांसोबत जीवन व्यतीत करू शकत नाही. मी माझ्या मुलीला अशा वातावरणात वाढवू इच्छित नाही जिथे तिचे पाच पाच पिता असतील. माझा पती म्हणाला, मला माफ कर. मला माझ्या आईने सांगितले तेच मी केले, पण मी आता सर्व काही ठीक करेल. कृपया मला माफ कर, पण मला या बाळाला स्वीकारण्याची इच्छा नाही. मी प्रियंकाला हे सांगितले तर प्रियंका म्हणाली, या बाळाचा एकदा वैद्यकीय तपासणी करून घेऊया. बाळ कोणाचे आहे ते पाहू. मी देवाकडे प्रार्थना करत होते की आता त्यांनी माझ्यावर आणखी अन्याय करू नये. काश हे बाळ माझे आणि रवीचेच असेल, कारण मी या बाळाचे जीवन घेऊ शकत नव्हते. जर हे बाळ माझ्या कोणत्या दिराचे असेल तर काय होईल? वैद्यकीय तपासणी केल्यावर कळाले की हे बाळ माझे आणि रवीचे आहे. तेव्हा माझ्या जीवनात आनंद आला. माझा पती माझ्या पायांवर पडून माफी मागत होता. माझी सासू आणि माझे दीरही माझ्याकडे माफी मागून गेले. माझ्या अटी माझ्या पतीने स्वीकारल्या. माझ्या सांगण्यावर त्याने आपल्या संपूर्ण कुटुंबाला सोडून दिले आणि नंतर तो मला शहरात घेऊन गेला. आम्ही येथे एक नवीन जीवनाची सुरुवात केली आहे. माझ्या पतीने आपल्या आईशी आणि भावांशी सर्व संबंध तोडले आहेत आणि तो कधीही गावात जात नाही, कारण मी माझ्या बाळाला त्या गावापासून आणि त्या गावाच्या आठवणींपासून दूर ठेवू इच्छित आहे. आता सर्व काही ठीक झाले आहे. माझे जीवन माझ्या मुली आणि पतीसह चांगले जात आहे. शहरात राहून माझ्या पतीचे विचारही शहरासारखे झाले आहेत. तो समजदार झाला आहे. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेलला नक्कीच दाबा, जेणेकरून पुढील अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.